नमस्कार, Manisha's Talkमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण ऐकत आहोत कथासंग्रह अनाहत, लेखिका देवकी वळवडे, वाचक मनीषा ससनकर. चला तर मग आजच्या कथेला आपण सुरुवात करूया. कथेचं नाव आहे निळ्या साडीतली परी. अगं ए नलू, उद्या तयार राहा हं, दहा वाजता. हो हो, नलू म्हणाली. लताला दोन्ही मुलीच होत्या, त्याही सिझेरियन होऊन. तेव्हा तिसरा चान्स न घेता लता व तिच्या नवऱ्याने एक मुलगा दत्तक घ्यायचं ठरवलं होतं. मुली लवकर मिळतात, पण मुलासाठी वेळ लागतो. तो नंबर आता आला होता. तसा निरोप कार्यालयातून आला होता. लताला पाहण्याची घाई झाली होती, पण नवरा दोन तीन दिवसांकरिता बाहेरगावी गेला. त्याच्यामुळे तिने आपली जवळची मैत्रीण नलिनी हिला घेऊन जायचं ठरवलं. नलिनीलाही पाहण्याची उत्सुकता होतीच. दुसऱ्या दिवशी दोघी कार्यालयात पोहोचल्या. प्रसन्न चेहऱ्याच्या कारखानीसबाईंनी त्यांचे मनापासून स्वागत केले. ऑफिसच्या काही कागदपत्रांवर सह्या करून त्या दोघींनाही त्या पलीकडील दालनात घेऊन गेल्या. खूप लहान लहान मुली तेथे खेळत होत्या. कोणी उड्या मारत होतं, कोणी पळत होतं, कोणी नुसत्याच एका जागी उभ्या. काही कामवाल्या अगदी तान्ह्या बाळांना मांडीवर घेऊन बसल्या होत्या. एक छोटीशी गोड छोकरी मात्र फुरगंटून एका कोपऱ्यात उभी होती. तिचं काहीतरी बिनसलेलं होतं. एक बाई तिला समजावत होती. कारखानीस बाई म्हणाल्या, चला, मुलगा पलीकडच्या खोलीत पाळण्यात झोपलेला आहे, दाखवते तुम्हाला. नलिनीला त्या लहान मुलीशी बोलावंसं वाटत होतं. तिने लताला सांगितलं, तू हो पुढे, मी आलेच. मग नलिनी हळूच त्या मुलीकडे गेली. तेथील बाईंना विचारतच विचारताच त्या तिला सांगू लागल्या, अहो, मगापासून ती मागे लागली, तिला परी बघायची आहे म्हणून. काल मोठ्या बाईंनी सगळ्यांना परीची गोष्ट सांगितली आणि तेव्हापासून तिने परी बघायचा हट्टच चालवलाय. कंटाळले हो मी सुद्धा सांगून समजावून. शांताबाई जरा इकडे या. त्यांना हाक आली आणि शांताबाई पलीकडे गेल्या. छोट्या मुलीने नलूला विचारलं, तुम्ही दाखवाल मला परी? तिचं बोलणं, तिचा गोड आवाज ऐकला आणि नलिनी स्वतःच अनेक वर्ष मागे गेली. त्या मुलीच्या जागी तिला आपलाच चेहरा दिसू लागला. कॅसेट रिवाइंड झाली. संध्याकाळची वेळ. आजी चहा पित होती आणि तिची पाच वर्षाची नात नलिनी उर्फ लिनी तिच्याजवळ हट्ट करत होती.
एक छान गोष्ट सांग ना गं आजी. कसली सांगू? देवाची, राजाची, राणीची की उंदीर मांजरांची? आजी, काहीतरी वेगळी सांग ना गं. रोज रोज देवाचीच सांगतेस, आज परीची सांग. मिनीची आई रोज परीच्या गोष्टी सांगते तिला. अगदी तशीच तू पण मला सांग. मी नाही वाचली बाई परीची गोष्ट. अरे हो, पण एक आठवली, सांगते हं. नातीचे डोळे एकदम चमकले. शेजारी राहणारी मैत्रीण नेहमी परीच्या गोष्टींबद्दल बोलते. तिची आई तिला नेहमी परीच्याच गोष्टी सांगते. ते ऐकून तिलाही सगळं तसं ऐकावंसं वाटायचं. परीची जादूची कांडी फिरवली की खूप काहीतरी छान छान मिळतं. गंमत होते, घोडागाडी येते, बग्गी येते, त्याला फिरायला जायला मिळतं. छान छान फुलं, पक्षी असतात, गोड गोड फळं असतात. फक्त चेटकीण वाईट असते, बाकी सगळं खूप मजेदार असतं. हे सगळं आठवून ती त्यातच रमली होती. आजी कौतुकाने आपल्या नातीला न्याहाळत होती. तिने ओळखलं, ही कुठेतरी हरवली. मग आजीनेच विचारलं, अगं ऐकतेस ना? गोष्टीला सुरुवात करू? एकदम बावरून गोंधळून गेलेली लिनी भानावर आली. हो, सांग ना लवकर, आजीने सुरुवात केली. एक राजा होता, एक राणी होती. त्यांना एक छोटीशी मुलगी होती. तिला पऱ्यांची गोष्ट ऐकायला खूप आवडायचं. मग ती तिच्या आजीच्या मागे लागायची, हट्ट करायची. आता नातीच्या लक्षात आलं होतं. ती एकदम म्हणाली, ए, तू आमचीच गोष्ट नाही हं सांगायची. तू नेहमी असंच करतेस. अगं पण तुझी गोष्ट कुठे आहे ही? पुढे तर ऐक, आजी हसत म्हणाली. इतक्यात दारात एका गोऱ्यापान आकाशी निळी साडी घातलेल्या नेसलेल्या तरुणीला घेऊन लिनीचे वडील खोलीत आले. तिला पाहताच लिनीचा गोष्टीतला इंटरेस्ट एकदम नाहीसा झाला. तिला वाटलं आपल्या खोलीत ही साक्षात परीच आली आहे, निळ्या साडीतली परी. लिनीकडे बघून ती तरुणी गोडसं हसली. लिनी अधिकच खुलली. क्षणार्धात दोघींची दोस्ती झाली. दोघींनी एकमेकींना जणू पसंत केलं. वडिलांना ते पाहून बरं वाटलं. थोडा वेळ थांबून निळ्या साडीतली परी निघून गेली. कितीतरी वेळ लिनी हरवून गेली होती. रात्रीही तिच्या स्वप्नात सारखी निळ्या साडीतली परीच दिसत होती. स्वप्नात परीने तिचे केस विंचरून दिले होते. दोन बाजूला लाल लाल रिबनचे मोठे बो बांधले होते. वर फुलांचा छोटासा गजरा पण बांधला होता. सकाळी उठताच तिने विचारलं, ए, परी कुठे गेली? आजी, वडील, मोठी बहीण, काका, घरातले सगळेच हसू लागले. मग आजीने विचारलं, अगं कोण परी?
ती काल आलेली निळ्या साडीतली, गोरी गोरी, मोठ्या मोठ्या मोत्यांची माळ घातलेली, पण तिला पंखच नव्हते, आजीने सांगितलं. ती अगं परी नाही काही, ती तुझ्या बाबांबरोबर तुला भेटायला आली होती. नाही, ती परीच होती. तू परीची गोष्ट सांगत असतानाच ती आली होती. मला रात्री पण दिसली होती. तिने माझ्यासाठी खूप खाऊ आणला होता. बांगड्या, डुलं, लाल रिबिनी, सर्व काही. बरं बरं, तुला आवडली ना ती? ती आता आपल्याकडेच येणार आहे राहायला, तुझी आई होऊन. लिनी गोंधळून म्हणाली. पण तू आईच आहेस ना? अहं, मी तुझी आजी आहे. मग सगळे तुला मोठी आई का म्हणतात? तू आईच आहेस. बरं, मी मोठी आई, ती छोटी आई, आजी म्हणाली. लिनी एकदम खुश झाली आणि मोठी आई हे मोठी आई छोटी आई मोठी आई छोटी आई करत गात बसली. आजी आपल्या नातीकडे करुणा आणि कौतुकाने पाहत बसली. गेले कितीतरी दिवस ती काळजीत होती, या नातीचं कसं होणार म्हणून. मुलांचा संसार अवेळी उद्ध्वस्त झाला होता. दोन मुली मागे सोडून सून एका आजारात दगावली होती. तेव्हापासून आजीच त्यांचा सांभाळ करत होती. पण गावाकडचं घर सोडून तिलाही येथे राहणं जाणं येणं कठीण झालं होतं. तिकडची जबाबदारीही होतीच. धाकटी जाऊ पाहत होती म्हणून थोडं तरी ठीक चाललं होतं. मधल्या काळात या तरुणीशी नलिनीच्या वडिलांचा परिचय झाला होता. तरुणी श्रीमंत होती, देखणीही होती. तिचं पहिलं लग्न मोडल्यातच जमा झालं होतं. काही कामासाठी नवरा मुलगा परदेशी गेला होता, तो तिथेच राहिला होता. त्याने तिथेच लग्न केल्याच्या वार्ता येत होत्या. त्या सगळ्या गोंधळातून सावरण्याकरिता तिनं नोकरी सुरू केली होती. कधीतरी कुठेतरी लिनीच्या वडिलांशी तिचा परिचय झाला होता. पुढे मैत्रीत रूपांतर झालं आणि नंतर सगळं माहीत असूनही ती त्यांच्याशी लग्न करायला तयार झाली होती. काही दिवसानंतर एका मोठ्या हॉलमध्ये लिनीने आपल्या वडिलांना आणि निळ्या साडीतल्या परीला स्टेजवरील एका सोफ्यावर बसलेलं पाहिलं होतं. त्या दिवशी परी खूपच छान दिसत होती. सगळा हॉल माणसांनी भरलेला होता. लोक स्टेजवर येत होते, काहीतरी देत होते. लिनी आपल्या काका काकूंजवळ बसली होती. काकू तिला सांगत होती, ही तुझी नवी आई. लिनी गोंधळली, ही नवी आई काय प्रकार आहे? कारण आजीने तर सांगितलं होतं ही छोटी आई. पण तिने तिकडे जास्त लक्ष दिलं नाही. तिला या लग्नात एक सुंदर झालरींचा लाल रंगाचा जरीचा फ्रॉक मिळाला होता.
ती त्यातच मशगूल होती. सारखा सारखा हात लावून बघत होती. तिची मोठी बहीणही पिवळ्या रंगाचा तसाच फ्रॉक घालून इतर मुलांबरोबर खेळत होती. लिनी मात्र काकूच्या शेजारीच बसून होती. येणाऱ्या जाणाऱ्यांकडे बघत होती. काय चाललंय तिला काहीच कळत नव्हतं. पण निळ्या साडीतली परी घरी येणार म्हणून ती खूप आनंदात होती. हे सगळं केव्हा संपतं आणि केव्हा एकदा परीबरोबर बसायला मिळतंय याची ती वाटच पाहत होती. लाल फ्रॉककडे बघून सारखं हसू पण येत होतं. सारखं जरीला हात लाव, फ्रील ओढून बघ असेच सर्व प्रकार चालले होते. नवीन आई मोठ्या घरची, श्रीमंत. तिने आता राहायला चांगलं मोठं घर घेतलं होतं. पूर्वीची चाळीतली खोली सोडून मंडळी आता मोठ्या फ्लॅटमध्ये राहायला आली होती. आजी आजोबांसह सगळे आता इथेच राहायला आले होते. घर कसं भरलेलं होतं. दिवस फार छान चालले होते. नव्या आईने मोठीला शाळेत घातलं होतं. तिचं शाळेत जाण्याचं वय झालं होतं. लिनीला मात्र प्रवेश मिळाला नव्हता. आणखी एक वर्ष थांबावं लागणार होतं ऐकून ती खूप नाराज झाली. तिला देखील मोठीप्रमाणे शाळेत जावंसं वाटत होतं. पाटी, पुस्तक, पेन्सिल सगळं घेऊन रस्त्याने मिरवत जावंसं वाटत होतं. एक दोनदा तर हट्ट करून ती बहिणीबरोबर शाळेत गेली. अंगाने थोडी गटुमल असल्यामुळे जाता जाता वाटेत पडली. शाळेत पोचल्यावर तेथील एका बाईंनी लाल रंगाचं मर्क्युरी क्रोम लावलं होतं. ते आयोडीनसारखं झोंबत नसल्यामुळे तिला आवडलं होतं. अख्खा दिवस ती बहिणीच्या वर्गात बसली होती. तिच्या गोंडस चेहऱ्यामुळे, गोलमटोल अंगामुळे ती सगळ्यांनाच आवडली होती. बोलणंही लाडीक लाडीक आणि हसरं होतं. बहिणीच्या वयोवृद्ध वर्गमास्तरांनी तिचं खूप कौतुक केलं. सगळ्यांसमोर नाचायला लावलं. तिला पेन्सिल, गोळ्या वगैरे दिलं. लिनी एकदम खुश झाली. पण मोठीला हे सगळं आवडलं नव्हतं. तिने घरी आल्यावर आईला सांगितलं. पुन्हा हिला शाळेत पाठवू नका. मी घेऊन जाणार नाही. रस्त्याने हिला नीट चालता पण येत नाही. सारखी पडते आणि वर्गात सगळ्यांशी बोलत बसते. लिनीलाही खूप राग आला होता. तिने ठरवलं, पुन्हा ताईबरोबर शाळेत जायचंच नाही. मग या काळात तिची आणि छोट्या आईची खूप गट्टी जमली. नवीन आईलाही दिवसभर करमणुकीचं साधन मिळालं. आई तिला खूप इंग्रजी गाणी शिकवी. लिनीला आधीच नाचण्या गाण्याची हौस. ती ते सगळं साभिनय करून दाखवी. संध्याकाळी अनेक वेळा सगळ्यांसमोर तो एक कार्यक्रम असे. सगळ्यांकडून तिचं खूप कौतुक होई, लाडही होत. या सगळ्याचा मोठीला मात्र राग येऊ लागला. एकतर तिला अभ्यास करावा लागे. तिला आईकडूनही असं काही शिकायला मिळत नसे. तशी ती थोडी याबाबतीत अबोलही होती आणि नाचण्या गाण्याचं तिला तितकं आकर्षणही नव्हतं. तिला बाहेरचे मैदानी खेळ अधिक आवडत. घरात आपल्याकडे दुर्लक्ष होतं, आपले कौतुक लाड होतच नाही, धाकटीचं अधिक कौतुक होतं असं तिच्या मनाने घेतलं.
परिणामी ती लिनीचा द्वेष करू लागली. लिनी खेळायला आली की ती सर्व मैत्रिणींना जवळ बोलावून लिनीला लिंबूटिंबू करून टाकण्यास सांगे. मग कोणीही लिनीकडे लक्ष देत नसत. कधीकधी डब्बा ऐसपैस किंवा लपंडाव सारख्या खेळात लिनीवर सारखं राज्य घेई. लिनी खूप रडकुंडीला येई. एकतर मोटू असल्यामुळे तिला जोरात पळताही येत नसे. त्यामुळे लवकर आऊटही होत असे. मग ती चिडून रडत रडत घरात परत जाई. मोठीला तिची जिरवल्याचा आनंद होई. घरात पत्ते खेळतानाही मोठी बहीण लबाडी करून तिचे हात पळवी. चोरून तिचे पत्ते, तिचा डाव पाहून खेळणे असे प्रकार करून तिला जेरीस आणे. या सर्वांमुळे लिनी मग अधिक काळ आईबरोबर राहू लागली. कधी मोठीच्या तक्रारी घेऊन येई. मग मोठीला दम मिळे. रागे भरलं जाई. परिणामी मोठी लिनीचा अधिकच द्वेष करू लागली. आता दिवसाचा अधिकतर वेळ लिनी छोट्या आईबरोबर असे. आईने तिला इंग्रजी अक्षरही शिकवायला सुरुवात केली. एक दिवस दुपारी लिनीने आईला विचारलं, तुला नाच येतो? अहं, मला येत नाही आणि मोठी माणसं नाचत नाहीत. पण लहानपणी तर केला असशील ना? थोडासा करून दाखव ना मला. आईने खूप सांगितलं, पण तीही ऐकेना. तिच्या लाडीक हट्टापुढे आईलाही नमतं घ्यावं लागलं. तिने हळूच खोलीचं दार बंद केलं आणि उगीच थोडेसे हात वर खाली करून तिला थोडासा नाच करून दाखवला. लिनी खुश होऊन टाळ्या वाजवू लागली. आईने तिला सांगितलं, कुणालाही सांगायचं नाही हं, मी नाच करून दाखवला म्हणून. लिनीनेही गळ्याची शपथ घेऊन कोणालाही सांगणार नाही म्हणून सांगितलं. हळूहळू दोघींचं प्रेम वाढू लागलं. लिनीला सारखं तिच्याजवळ असावंसं वाटू लागलं. रात्री दोघी बहिणी आजी आजोबांजवळ झोपत. आजी दोघींनाही मिळावी म्हणून आजी मध्ये आणि दोन बाजूला दोघी अशी व्यवस्था असे. एकदा लिनीला ताप आला. संध्याकाळपासून ती झोपूनच होती. रात्री केव्हातरी तिने आजीजवळ हट्ट धरला. मला छोट्या आईजवळ झोपायला जायचंय, मला तिकडे जाऊ दे. आजीची परिस्थिती कठीण झाली. लेकाला सुनेला रात्री हाक मारणं बरं वाटेना. लिनीने रडून गोंधळ घातला. ताप वाढू लागला तसं आजीलाही बरं वाटेना. मग हट्ट करून तिने लेकाला आवाज दिला. लिनी आजारी आहे, ताप वाढतो आहे कळल्यावर मुलालाही बरं वाटलं बरं वाटेना. तो मुलीला आपल्या खोलीत घेऊन गेला. रात्री लिनी छोट्या आईजवळ झोपली. सून जरा नाराज झाली ते सासूला सकाळी कळलं, कारण कधी नव्हे ती प्रथमच सासूला बोलली. रात्री झोपेतून उठवायचंच कशाला? थोडं समजवायचं नाही का तिला? पोरगी तापली होती गं, तुझ्याजवळ यायचा नुसतं हट्ट करत होती. खूप समजावलं पण ताप वाढायला लागला तेव्हा काळजी वाटायला लागली. नाहीतर मी कशाला आवाज दिला असता? माझाही नाईलाजच होता बघ.
सून फारसं काही बोलली नाही, पण तिला ते आवडलं नव्हतं. दिवसभर ती लिनीशीही फारसं बोलली नाही. काही दिवसांनी घरात नवीन बाळ येण्याच्या गोष्टी सुरू झाल्या. सूनबाईंची तब्येत बिघडू लागली. दिवसाही ती अनेक वेळा झोपून राहू लागली. कधी लिनीला जवळ बोलवे, कधी सासूजवळ ठेवे. लिनीला काही कळत नसे. मग ती आजीला विचारीत बसे. आजी तिला सांगे, आईला ना बरं नाही, तिला त्रास देऊ नकोस. आपल्या जाण्याने आईला त्रास होतो हे तिला कळत नसे. एक दोनदा आजीची नजर चुकवून ती तिकडे गेलीच. आईला झोपलेली पाहून हळूच विचारलं, तुला बरं वाटत नाहीत का? तुझं मी डोकं चेपून देऊ? तुला औषध देऊ? थांब, तुला पांघरूण घालते. तिचं ते निरागस प्रेम, मोहक लोभस बोलणं ऐकून आईही सगळा त्रास विसरून गेली. हळूहळू परत दोघींच्या दुपारच्या गप्पा सुरू झाल्या. आता आई सारखं बाळाबद्दल बोले. स्वेटर, मोजे विणताना तिला काही सांगे. लिनी मोठ्या कौतुकाने ते बघत ऐकत राही. आईमध्ये दिवसेंदिवस काहीतरी बदल होतोय हे तिला जाणवू लागलं. शरीरानं आणि मनानंही. कधीतरी आपण दोघी आता दूर दूर चाललोय असंही तिला वाटे. ती आता पूर्वीसारखी आपल्याशी मोकळेपणाने बोलत नाही. सगळं बाळा बाळाबद्दलच बोलते असंही तिला जाणवलं. पण तरीही तिला ते बोलणं आवडायचं. बाळाचे ते छोटे छोटे कपडे, मोजे, स्वेटर बघताना तिला फार मजा वाटे. मग एक दिवस तिला मोठा गहन प्रश्न पडला. हे आईच्या पोटातलं बाळ बाहेर कसं येणार? आधी तिने आजीला विचारलं. आजीने विषय बदलून टाळाटाळ करून उत्तरच दिलं नाही. आता तिने आईलाच विचारायचं ठरवलं. दुपारी प्रश्न केलाच. ए छोटी आई, हे पोटातलं बाळ बाहेर कसं येणार? आईने अगदी सहज सांगितलं, डॉक्टर पोट कापणार, बाळ बाहेर काढणार आणि परत शिवून टाकणार. एकदम टाळी वाजवत लिनी म्हणाली, म्हणजे त्या बकरीच्या गोष्टीसारखं ना? बकरी वाघाचं पोट कापून आपली सगळी पिल्लं बाहेर काढते आणि वाघाच्या पोटात दगड टाकून पोट परत शिवून टाकते. अगदी तसंच. हो तसंच, पण माझ्या पोटात दगड नाही ठेवणार. आता लिनीचं लक्ष आईकडे नव्हतंच. तिला दुसरीच काळजी होती. तिचे डोळे भरून आले होते. पण तुझं पोट कापतील तेव्हा तुला दुखेल ना गं? तिचं ते प्रेम पाहून क्षणभर आईचे डोळेही पाणावले. तिला जवळ घेऊन ती म्हणाली, मला नाही दुखणार, कारण डॉक्टर आधी एक औषध देतात, त्या औषधाने दुखतच नाही. लिनीला आता मात्र बरं वाटलं. जीव भांड्यात पडला. छोट्या आईचं पोट कापायची कल्पना तिला कशीतरीच वाटत होती. बाळाच्या गोष्टी ऐकण्यात दिवस कसे गेले कळलंच नाही. एक दिवस सकाळी लिनी उठली. पाहिलं तर छोटी आई घरात दिसत नव्हती. आजीने तिला सांगितलं, तिला रात्री डॉक्टरांकडे नेलंय, आता ती बाळ घेऊनच मगच घरी येणार. लिनी एकदम हसली, आनंदली. आता बाळ बघायला मिळणार होतं.
बाळ कसा दिसतो, कसा हसतो ते सगळं तिला बघायचं होतं. दिवसभर ती आजीला आईचं पोट कापलं का, बाळ काढलं का विचारत होती. दुपारपर्यंत मुलगा झाल्याची बातमी आली. अगं लिनी, तुला भाऊ झाला, आजी लिनीला म्हणाली. संध्याकाळी सगळे हॉस्पिटलमध्ये गेले. आजी आजोबा, वडील, बहीण, काका सगळेच. हॉस्पिटलमधल्या एका खोलीत आई पलंगावर झोपली होती. शेजारच्या पाळण्यात एक छोटंसं गोरपान लालबुंद बाळ कपड्यात गुंडाळून ठेवलं होतं. तिला पाहताच आई गोडसं हसली. आईने मग ती लिनीला जवळ बोलावलं. बघ, तुला बाळ बघायचं ना, इकडे येऊन बघ. ते गोरपान लालबुंद बाळ लिनीला खूप आवडलं. ती आनंदाने म्हणाली, किती छान बाळ आहे. मला खूप आवडलं. ते माझं बाळ आहे, माझ्या पोटातून आलंय ते. तुझ्या आईचं बाळ होतीस ना तू? अगदी तसंच. आई सहजच बोलून गेली. पण पण ते वाक्य ऐकलं आणि लिनीला आपल्याला कोणीतरी खड्ड्यात टाकलं ढकलत आहे असंच वाटलं. म्हणजे? म्हणजे आपण या आईचे नाही? ही आपली आई नाही? ती एकदम दुखावली. शेकडो मैल दूर गेली. आई आपल्या पहिल्याच नवजात अर्भकाच्या खुशीत बोलून गेली खरं, पण अजाणता लिनी लिनी दुखावली गेली होती. आईला कळलंच नाही. ती बाळाबद्दलच बोलत होती आणि बोलतच राहिली. लिनीचा सगळा आनंद मावळला होता. त्या क्षणी छोटी आई परकी झाली. नवीन बाळाच्या आगमनाबरोबर सगळे संबंधच बदलून गेले. ही आपली आई नाही असं तिला कधी वाटलंच नव्हतं. या बालमनानं तसा कधी विचारही केला नव्हता. लिनीनं तिला आपलंच मानलं होतं. आई आपली असायला तिच्या पोटातूनच यावं लागतं हे तिला नवीन होतं. सगळं अपरिचित होतं. निळ्या साडीतली ती परी केव्हाच दूर निघून गेली होती. तिचं आता एका साधारण माणसात परिवर्तन झालं होतं. लिनी विचार करत होती. ती निळ्या साडीतली परी कुठे गेली? ही कुणीतरी वेगळीच दिसते आहे. कितीतरी वेळ नलिनी त्या छोट्या मुलीचा हात धरून खूप वर्षे मागे भूतकाळात शिरली होती. इकडे लता आणि कारखानीसबाई नलिनीची वाट बघून मुलाला घेऊन इकडे आल्या होत्या. लता तिला विचारत होती, अगं काय झालंय तुला? अशी गप्प बसून राहिली आहेस? आहेस कुठे? क्षणभर नलिनीलाही आपण कुठे आहोत काही कळेना. दुसऱ्या क्षणी ती भानावर आली. तिचं तिलाच आश्चर्य वाटलं. आज इतक्या वर्षानंतर बालपणीच्या त्या जुन्या जखमेवरची खपली उडाली होती आणि जखम भळाभळा वाहत होती. बालपणी आपल्याला एवढी खोलवर जखम झाली होती हे देखील तिला आजच जाणवलं होतं. नंतर तिनेही मुलाला पाहिलं. खूप गोड चेहऱ्याचा होता. बाकीचे सगळे व्यवहार लताचे पती आल्यानंतर होणार असल्यामुळे कारखानीसबाई त्याला परत घेऊन गेल्या. घरी परतताना लताने तिला विचारलंच, अगं मगाशी काय झालं होतं तुला? तेव्हापासून गप्प गप्प झाली आहेस.
गंभीर झाली आहेस. सांगावं की सांगू नये विचार करत नलिनीने तिला सगळं सांगितलं आणि शेवटी म्हणाली, तू हा मुलगा घेते आहेस. एकच सांगावंसं वाटतं, या मुलात आणि तुझ्या स्वतःच्या मुलांमध्ये कधीही फरक करू नकोस. चुकूनही वेगळं जाणवू देऊ नकोस. लताला तिची सगळी माहिती होती, पण नलिनीचं हे स्वरूप तिने कधीच पाहिलं नव्हतं. हा कप्पा कधीच उघडला नव्हता पूर्वी. आणि एकदम लताला जाणवलं, आपण त्या ज्या गोष्टीचा विचार कधी केला नव्हता त्याची नकळत का होईना आज नलिनीमुळे दुसरी बाजू तिला जाणवली होती. मुलगा दत्तक घेण्याची हौस पूर्ण होणार होती, पण तो पुढे कधी दुखावला जाऊ नये यासाठी तिला सावध, काळजीपूर्वक पावले टाकावी लागणार होती. नलिनीला जवळ घेऊन ती तिची पाठ थोपटत राहिली आणि जणू सांगत होती, मी प्रयत्न करीन. माझ्याकडून असं काहीही होणार नाही याची मी काळजी घेईन. तर मित्रांनो, कशी वाटली ही कथा? आवडली ना? अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.